आज कानगाव येथे शेतकरी आक्रोश कृती समितीचा सातवा दिवस आहे आणि या आंदोलनाची तीव्रताही खूप गतीने वाढवत असतानाच आज कानगावचा आठवडे बाजार असतो आणि तो आठवडे बाजार हा या आंदोलनाला सहकार्य, सपोर्ट, पाठिंबा म्हणून समस्त ग्रामस्थांनी बंद ठेवलेला आहे आणि याला 100% यश हे सर्व बाजार जे व्यापारी आहेत बाजारला येणारे या व्यापाऱ्यांनी व ग्रामस्थांनी केलेले असून यासाठी आपल्याला आता या आंदोलनाबाबत, बाजार बंदबाबतची एक प्रतिक्रिया देत आहेत. नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी संतोष गवळी. आज कानगावमध्ये मागच्या आठवड्यापासून शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने कांद्याला व ऊसाला बाजारभाव आणि शेतकरी कर्जमुक्ती होण्यासाठी आंदोलन उभारलेलं आहे. या शेतकरी आंदोलनासाठी संपूर्ण पाठिंबा देण्यासाठी कानगाव आठवडा बाजार आणि कानगावातील गाव बंद ठेवण्यात आलेले, संपूर्ण व्यापाऱ्यांनी त्याला सहकार्य केलेले आहे. तसेच आमचे शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी व्हावी व कांद्याला 35 रुपये भाव मिळावा आणि ऊसाला 5,000 रुपये भाव मिळावा यासाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाला जसे जसे जास्त दिवस लागतील तसा तसा उत्स्फूर्त असा बराचसा पाठिंबा मिळायला लागला आहे. शेजारच्या गावातील लोक येऊन आम्हाला त्यांचा ठराव देऊ लागलेत की आमचंसुद्धा तुमच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. तसेच येणाऱ्या 29 तारखेला बच्चूभाऊ कडू प्रहार संघटनेचे आमदार, ते सुद्धा आपल्याला येऊन इथं कानगावला भेट देणार आहे आणि त्यांचे मनोगत उपस्थित करणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांच्या 28 तारखेला नागपूर या ठिकाणी शेतकरी कर्जमुक्तीसाठी आंदोलन आहे. त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ जाणार आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला आम्ही संपूर्ण पाठिंबा देणार आहे.
आपण प्रशासनास काय सांगू शकता?
आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की संपूर्ण कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा, कांद्याला 35 रुपये भाव मिळावा, ऊसाला 5,000 रुपये भाव मिळावा, सोयाबीनला भाव मिळावा, तसेच कापसाला 12,000 रुपये फिक्स मिळावा. हे आमची शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला मागणी आहे.
आज सातवा दिवस आहे आंदोलनाचा. शासकीय अधिकारी यांनी कोणी कोणी भेट दिली या आंदोलनास?
आज
कोणी सांगा.
आमचे सर्कल आले होते, सर्कल भाऊसाहेब, तलाठी मॅडम आणि तहसीलदार साहेब आले होते.
तहसीलदार की अजून कोण प्रांत असं जिल्हाधिकारी?
नायब तहसीलदार आले होते.
नायब तहसीलदार. खूप छान प्रतिक्रिया दिली. आपला आवाज हा शासनापर्यंत आम्ही नक्की पोहोचू. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.